एके दिवशी जेवताना चिनूच्या हातातला स्टीलचा चमचा खाली पडून वाकला. त्याने तो उचलला आणि सहज हाताने सरळ केला. हे पाहून आजोबा म्हणाले, चिनू, पाहिलंस? धातू वाकतो आणि त्याला आपण पुन्हा आकार देऊ शकतो. पण दगडाचं असं होतं का? नाही, दगड तर फुटतो, चिनू म्हणाला. अगदी बरोबर, आजोबा म्हणाले. आज मी तुम्हाला माणसाने दगड सोडून धातू वापरायला कशी सुरुवात केली याची गोष्ट सांगणार आहे. हा एक असा शोध होता ज्याने दगडयुग संपवून एका नवीन युगाची सुरुवात केली. चिनू आणि मिनू लगेच कान टवकारून ऐकू लागले. आजोबांनी सुरुवात केली. हजारो वर्ष माणूस प्रत्येक कामासाठी दगडाचीच हत्यारं वापरायचा, पण दगडाची हत्यारं लवकर तुटायची किंवा त्यांची धार जायची. माणसाला यापेक्षा मजबूत आणि टिकाऊ काहीतरी हवं होतं. मग त्याला धातू कसा सापडला? मिनूने विचारले. हा शोधही आगीमुळेच लागला, आजोबा हसले. एके दिवशी आदिमानवाने ज्या ठिकाणी शेकोटी पेटवली होती तिथल्या काही विशिष्ट रंगाच्या दगडांमधून, ज्याला आपण धातुपाषाण किंवा ओर म्हणतो, काहीतरी वेगळा चमकदार रस ओघळून बाहेर आला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आग विझली तेव्हा तो रस थंड होऊन एका चमकदार आणि कठीण पदार्थात बदलला होता. तोच का धातू? चिनूने विचारले. हो, तो होता tambe नावाचा धातू. माणसाने तो उचलून दगडाने तोडायचा प्रयत्न केला, पण तो तुटला नाही, उलट वाकला. त्याला खूप आश्चर्य वाटलं. मग त्याने त्याला गरम करून ठोकून पाहिलं. तेव्हा त्याला कळलं की या नवीन पदार्थाला गरम करून हवा तसा आकार देता येतो, तलवारीचा, कुऱ्हाडीचा किंवा भांड्यांचा. आजोबा पुढे सांगू लागले, तांब्याची हत्यारं दगडापेक्षा खूपच तीक्ष्ण आणि मजबूत होती, पण tambe थोडा मऊ होता. मग माणसाने अजून प्रयोग केले. त्याने तांब्यामध्ये कथिल म्हणजे टिन नावाचा दुसरा धातू मिसळला आणि त्यातून एक नवीन अधिक मजबूत मिश्र धातू तयार झाला. त्याला म्हणतात kansya म्हणजेच ब्रॉन्झ. यानंतर तर माणसाने खूप प्रगती केली आणि मग लागला सर्वात महत्वाचा शोध. कोणता? दोघांनी एकत्र विचारले. लोखंडाचा, आयर्न, आजोबा म्हणाले. लोखंड मिळवण्यासाठी खूप जास्त उष्णता लागायची, पण एकदा का ते माणसाच्या हाती लागलं तेव्हा क्रांतीच झाली. लोखंडाची हत्यारं आणि अवजारं खूपच मजबूत होती. त्याने शेतीसाठी मजबूत नांगर बनवले, ज्यामुळे शेती करणं सोपं झालं. लोखंडी तलवारी आणि ढालींमुळे सैन्य अधिक शक्तिशाली बनलं. ज्यांच्याकडे लोखंड होतं ते सर्वात बलवान मानले जाऊ लागले. अशा प्रकारे दगडयुगाचा अंत झाला आणि dhatuyugachi survat झाली.
चिनू आणि मिनू त्यांच्या घरातल्या स्टीलच्या भांड्यांकडे, खिडकीच्या गजांकडे पाहू लागले. त्यांना आता कळलं होतं की या निर्जीव दिसणाऱ्या धातूंनीच माणसाच्या इतिहासाला खरा आकार दिला होता.